नमस्कार, मी आहे प्राची. आजच्या मेनूमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर आज मी बनवतीये मस्त अशी खुसखुशीत डाळ बाटी. यालाच आम्ही डाळ बट्टी देखील म्हणतो, बरेच जण डाळ बाटीसुद्धा म्हणतात. तर स्पेशल पिठाचा वापर न करता मी अगदी घरातल्या घरातील कमीत कमी साहित्यामध्ये ही घरगुती गव्हाच्या पिठामध्ये ही खुसखुशीत बाटी अशी बनवणार आहे. अ, अतिशय वेगळ्या चवीची लागते. त्याच्यासोबत मी असं फोडणीचं वरण देखील कसं बनवायचं ते पण आज मी सांगणार आहे. चल चला तर मग रेसिपीला चालू करूया. पण त्याच आधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आवडल्यास नक्की कमेंट करा. तर सगळ्यात आधी मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्याच्यामध्ये एक वाटी रवा टाकला आहे आणि बारीक रवा टाकला आहे मी, तुम्ही जाड असेल तरीही टाकू शकता. त्याचमध्ये मी टाकला आहे थोडासा ओवा, च त्याच्यानंतर थोडंसं दोन चमचे तेल, चवीनुसार मीठ आणि किंचितसा सोडा टाकला आहे. छान पीठ आपण जसं गव्हाचं पीठ, चपात्याचं पीठ जसं मळतो तसं मळून घ्यायचं आहे. एक पीठ पाच ते दहा मिनटं मी साईडला मुरण्यासाठी ठेवून दिलं आहे. तो रवा जे आहे जे पाणी अब्सॉर्ब करतं आणि ते छान असं रवा आणि पिठाचं बाइंडिंग छान होतं, वड्या छान खुसखुशीत होतात. तर तिकडे वड्या वड्याचं पीठ भिजतंय तोपर्यंत मी इकडे डाळीची तयारी करते आहे. मी कुकरमध्येच डायरेक्टली डाळ लावते आहे. क कुकरमध्ये मी दोन ते तीन चमचे तेल टाकले. ने रेग्युलर आपण जसं वरण बनवतो, मोहरी, लसणाचा तडका, कढीपत्ता, त्याच्यानंतर ठेचलेला लसूण हे छान टाकून लाल तिखट, हळद, कांदा मसाला, लसूण मसाला, बेडगी मसाला आणि जे काही मसाले असतील ते सगळे टाकायचे. मी हिरव्या मुगाची डाळ घेते आहे, तुम्ही तुरीची मुगाची डाळ मिक्स केली तरीही चालेल. हिरव्या मुगाच्या डाळीचं वरण करून बघा, अतिशय सुंदर लागतं. तर मी इकडे वरणाला वरण लावलेलं आहे, छान स्पायसी वरण केलं आहे. एक दोन ते तीन शिट्ट्या होऊस तोवर मी साईडला ठेवलं आहे. एकीकडे मी स्टीम करायला भांडं ठेवलं होतं, त्याच्यामध्ये मी दोन तांबे पाणी ठेवून एक पाच ते दहा मिनटं छान पाणी उकळून घेतलं. इकडेही छान पीठ मुरलेलं होतं. हाताला तेल लावून एक पाच ते दहा मिनटं पीठ छान पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे आणि त्याची अशी छान बाटी करायची. जशी आपण घडीची चपाती करतो सेम त्याच प्रकारे घडी करायची आणि आतल्या बाजूला फोल्ड करून छान आतून अशी मोकळी सुटसुटीत वडी झाली पाहिजे, म्हणजे त्याला फुगायला जागा येईल आणि स्टीम छान होईल ती वडी. एक दहा पन एक दहा पंधरा मिनटं आपण स्टीम करायला ठेवायचं आहे. मी वीस मिनटं ठेवलं असेल. प्रत्येकाचं पिठाचं जसा गोळा आहे त्या हिशोबाने तुम्ही ठेवायचं आहे. घट्ट बारीक कसा तुम्ही हे केला असेल त्या हिशोबाने. स्टीम करण्याचा टायमिंग थोडासा मागे पुढे होऊ शकतो. तर मी एक दहा मिनटांनी बघितलं आहे, माझ्या वड्या छान शिजलेल्या होत्या, तरी पण मी एक कमी गॅस करून पुन्हा पाच मिनटं वड्या छान स्टीम व्हायला ठेवल्या होत्या आणि छान वड्या अशा थंड करून घ्यायच्या.
माझ्या छान वड्या तळ थंड झाल्या होत्या आणि तुम्ही इथं बघू शकता किती सुंदर अशा बिना तेल लावता सुद्धा माझ्या वड्या छान व्यवस्थित निघलेल्या आहेत. तुम्हाला हवे तसे त्याचे आकार करू शकता आणि मी हे डीप फ्राय करते, तुम्ही शालो फ्राय पण करू शकता, पण त्याला थोडे जास्त वेळ लागेल. जेवढं डीप फ्राय करणार तेव्हा छान कुरकुरीत अशा वड्या होतील. छान कडकडीत गरम तेल करायचे आणि छान अशा वड्या फ्राय करून घ्यायच्यात. लाल बुंद होईपर्यंत फ्राय करायचे, एकदम काळाही नाही करायच्या. जसं आपण भजे तळतो, जसं आपण वड्या तळतो, सेम त्याच प्रकारे वड्या तळायच्यात. फक्त त्या कमी म-, मीडियम आचेवर तळायच्यात की जेणेकरून आतमध्ये कच्च्या राहणार नाही. जास्त फास्ट केलं तर वरवर तळल्या जातील, आतमध्ये तशाच कच्च्या राहतील. आणि इकडे बघू शकता छान माझे कुकरही झालेलं आहे, डाळसुद्धा रेडी झालेली आहे. छान अशी पातळसर डाळ केलेली आहे. तुम्हाला ह्याच्यापेक्षा पातळ पाहिजे ह्याच्या.